Kolhapur Police मुख्यालयापासून अठरा किलोमीटर अंतरावर असलेल्या आणि करवीर पोलीस स्टेशनपेक्षा सुसज्ज प्रशासकीय इमारत असलेल्या पोलीस स्टेशनमधील एका पोलीस कर्मचाऱ्याचा कारनामा आता संपूर्ण पंचक्रोशीत चर्चेचा विषय ठरलाय. तक्रार द्यायला येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीकडून हा कर्मचारी पैसे उकळत असल्याचा प्रकार समोर आलाय. एवढंच नाही तर आता एका माजी पोलीस कर्मचाऱ्याकडूनही या पोलिसानं पैसे उकळल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणात या माजी पोलीस कर्मचाऱ्याने जीपेवर पाच हजार रुपये पाठवल्याचा स्क्रीनशॉट सोशल मीडियावर व्हायरल होतोय. तसेच या पोलीस कर्मचाऱ्यानं जिल्ह्यातील एका ज्येष्ठ नेत्याला हाताशी धरून आपल्या वरिष्ठाला दाबण्याचा प्रयत्न केल्याची चर्चाही समोर आली. हे प्रकरण आता थांबलेलं नाही, तर हे प्रकरण आता थेट पोलीस प्रमुखांपर्यंत गेलंय. जिल्हा पोलीस प्रमुखही यात तातडीने लक्ष घालून त्या पैसे लुटणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याची उचलबांगडी करणार असल्याची माहिती समोर येते. मात्र या बोक्याला आता वाचवणार कोण, या प्रश्नाचं उत्तर अजून मिळालेलं नाही. मात्र या बोक्यानं पैशासाठी ज्यांना ज्यांना तंबी दिली ते आता सण साजरा करण्याच्या तयारीत आहेत, कारण पोलीस प्रशासन त्यांच्यावर कारवाई करणार असल्याची चर्चा पंचक्रोशीत रंगली.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.